नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जो चौथा राऊंड होणार आहे आपला, MBBS म्हणा, BDS म्हणा, BAMS म्हणा, BHMS म्हणा, BAMS म्हणा किंवा फिजिओथेरपी, तर यासाठी कोणते विद्यार्थी इलिजिबल असणार आहे, ओके, चौथ्या राऊंडसाठी Cut-off कितीने कमी जाणार, हे सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Maharashtra या युट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्यायचंय, कारण मित्रांनो या चॅनलवर देखील तुम्हाला सर्व अपडेट भेटणार आहे. तसंच बघा, जो CAP Round टू झाला होता, CAP Round थ्री साठी आपण एक्सपेक्टेड Cut-off सांगितले होते. बघा, जेवढ्या काही सिटीज आहे महाराष्ट्रामध्ये, जेवढे त्या सिटीज मध्ये कॉलेजेस आहे बघा, BAMS चे, BHMS चे, सगळ्यांचे आपण Cut-off सांगितले होते बघा राऊंड टू चे. ओके, आणि आता जर तुम्हाला expected cut off CAP round four म्हणजेच तुमचा Stray Vacancy Round, ओके, यासाठी जर तिसऱ्या राऊंडचे जर Cut-off हवे असेल मित्रांनो, तुम्हाला ज्या सिटीचे Cut-off पाहिजे फक्त कमेंट बॉक्समध्ये त्या सिटीचं नाव मेन्शन करायचंय, तुम्हाला त्या सिटीचे याप्रमाणे काय दिले जाणार, आपल्या Next Step Maharashtra चॅनलवरती Cut-off दिले जाणार. फक्त तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सिटीचं नाव या ठिकाणी कमेंट करायचंय. आणि तुम्हाला जर आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायचे असेल बघा Stray Vacancy Round साठी, तर मात्र नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे बघा nine six triple nine zero seven seven double zero या नंबरवरती काय करायचंय मित्रांनो, मेसेज करायचंय, I am interested in paid counselling, तुम्हाला सविस्तरपणे मार्गदर्शन केले जाईल. आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण बघूया Stray Vacancy Round साठी तुम्ही इलिजिबल आहात का, ओके, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहे. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या ठिकाणी आलो सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईट वरती W W dot Maha C E T dot O R च्या ऑफिशियल वेबसाईट वरती आणि तुम्ही नीट युजी सेक्शन मध्ये जर आले तर नीट युजी दोन हजार पंचवीस इम्पॉर्टंट ब्राउचर, या ब्राउचर मध्ये जो स्ट्रे वेकन्सीचा राऊंड आहे यासाठी काय रुल्स दिलेले हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, ब्राउचर मध्ये आलोय आपण, बघा सबसिक्वेंट राऊंड, ओके, बघा स्ट्रे वेकन्सीच्या राऊंड साठी काय दिलं यामध्ये बघा, after round three subsequent online C A P stray vacancy round will be conducted if seat remain vacant. बघा तिसऱ्या राऊंड नंतर जर सीट्स वॅकंट राहत आहे तर चौथा राऊंड तो म्हणजे स्ट्रे वेकन्सीचा राऊंड या ठिकाणी कंडक्ट करण्यात येतो. तर मग या राऊंड साठी कोणते मुलं इलिजिबल असतात आपण ते बघूया. बघा या ठिकाणी जर हे बघितलं तुम्ही online C A P stray vacancy round process कशी असते थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय. बघा यामध्ये काय असतं आता बघा, available seats for online C A P stray vacancy round. तर बघा यामध्ये कोणत्या सीट्स असतात, जो चौथा राऊंड होणार आहे आपला स्ट्रे वेकन्सीचा राऊंड, या राऊंड मध्ये कोणत्या सीट्स असतात, तर सर्वप्रथम या ठिकाणी दिले बघा, seat not allotted during round three, म्हणजे राऊंड थ्रीच्या वेळेस ज्या सीट अलॉट नाही झालेल्या आहेत त्या सीट यामध्ये काय असतात मित्रांनो, वॅकेंट असतात. त्यानंतर seat vacant due to non joining of candidate allotted round three, म्हणजे कॅन्डिडेटनं जर तिसऱ्या राऊंड मध्ये सीट भेटली असेल आणि त्या कॅन्डिडेटला जर तो कॉलेज आवडला नसेल आणि त्याने तिथे जॉईन केलं नसेल तर त्याही सीट देखील स्ट्रे वेकन्सी राऊंड साठी काय असतात मित्रांनो या ठिकाणी खाली असतात. ओके, त्यानंतर बघा, मग या राऊंडसाठी इलिजिबल कोणते कॅन्डिडेट असणार? सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे, स्ट्रे वेकेन्सी राऊंडला आम्ही इलिजिबल आहोत का? तर मग बघून घेऊया याचा इलिजिबिलिटी क्रायटेरिया. ओके, तर बघा या ठिकाणी candidates who have register and fill online preferences form previously but not been allotted a seat till round three. म्हणजे तुम्ही काय केलं, सुरुवातीला पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलं, पहिला राऊंड झाला, दुसरा राऊंड झाला, तिसऱ्या राऊंड पर्यंत तुम्हाला कुठलीच सीट भेटली नसेल तर तुम्ही स्ट्रे वेकेन्सीच्या राऊंडसाठी इलिजिबल ठरता. पहिली गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जर आपण रजिस्ट्रेशन केलं असेल आणि तिसऱ्या राऊंड पर्यंत आपल्याला सीटच भेटली नसेल तर आपण स्ट्रे वेकेन्सी राऊंडला इलिजिबल असणार आहे. जर तुम्हाला सीट भेटली असेल तर तुम्ही या ठिकाणी इलिजिबल नसणार. ओके, बघा यामध्ये हे पण दिलंय कॅन्डिडेट not eligible, म्हणजे कोणते ते कॅन्डिडेट असणार आहे जे या ठिकाणी इलिजिबल नसणार आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लक्ष द्या आता, candidates who have joined seat in round one, round two and allotted a seat in round three. म्हणजे बघा, जर तुम्हाला पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये जर सीट भेटली असेल आणि तुम्ही ती जर जॉईन केली असेल किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये जर सीट अलॉटमेंट झाला असेल, तुम्ही जॉईन करा किंवा नका करू, तुम्हाला जर सीट भेटली असेल तर तुम्ही इलिजिबल ठरणार नाही. लक्ष द्या इकडं, पहिल्या राऊंड आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जर सीट भेटली असेल, तुम्ही जॉईन केले असाल तर तुम्ही स्ट्रे वेकेन्सीच्या राऊंडसाठी इलिजिबल ठरणार नाही. बरं, त्यानंतर बघा, जर तुम्हाला तिसऱ्या राऊंडला जर सीट अलॉट जरी झाली असेल तरी तुम्ही स्ट्रे वेकेन्सीच्या राऊंडसाठी इलिजिबल ठरणार नाही. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो इकडे लक्ष द्या आणखी, candidate who have join seat in round one, okay, कॅन्डिडेटनं काय केली, राऊंड वन ला सीट जॉईन केली, round two, okay, allotted a seat in round three of all India quota seats. म्हणजे जर तुम्हाला ऑल इंडिया कोटातून राऊंड वन मध्ये जर सीट भेटली असेल, तुम्ही जॉईन केले असेल किंवा राऊंड टू मध्ये जर जॉईन केले असेल किंवा तिसऱ्या राऊंडला जर अलॉट जरी झाले असेल तरी तुम्ही चौथ्या राऊंड म्हणजे स्ट्रे वेकेन्सीच्या राऊंडसाठी या ठिकाणी इलिजिबल नसणार. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा, तुम्हाला मी इलिजिबिलिटी क्रायटेरिया सांगितलंय, कोणते मुलं इलिजिबल असणार, कोणते मुलं नाही इलिजिबल असणार, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलंय. पहिल्या परत एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, कोणते कॅन्डिडेट इलिजिबल असणार, ज्यांना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये कुठलीच सीट भेटलेली नाहीये तेच विद्यार्थी स्ट्रे वेकेन्सी राऊंडला इलिजिबल असणार. आणि शेवटला हे सुद्धा सांगणार तुम्हाला चौथ्या राऊंडसाठी Cut-off काय जाणार आणि किती जाणार, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, माहिती जर समजत असेल तर फक्त व्हिडिओला लाईक करायचंय, Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलला काय करायचंय, सपोर्ट करायचंय. ओके, चला या ठिकाणी बघूया. बघा आता या ठिकाणी no new registration will be done for this round, म्हणजे ह्या स्ट्रे वेकेन्सीच्या राऊंडसाठी कुठलेही नवीन रजिस्ट्रेशन होणार नाही. ओके, त्यासाठी कुठलेही नवीन रजिस्ट्रेशन होत नसतात.
Candidate will have to fill fresh choices for C A P online stray vacancy round. Round three choices will be considered as null and void. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला स्ट्रे वेकन्सीचा जो चौथा राऊंड होणार आहे यासाठी काय करावे लागणार आहे? नव्याने चॉईस फिलिंग करावी लागणार. ओके, ज्या तिसऱ्या राऊंडच्या जे तुमच्या चॉईसेस आहेत त्या या ठिकाणी नल म्हणजे झिरो कन्सिडर करण्यात येतील, म्हणजे काहीच नाही. तुम्हाला चौथ्या राऊंडसाठी स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडसाठी नव्याने या ठिकाणी काय करावे लागणार आहे? चॉईस फिलिंग करावे लागणार आहे. ओके, त्यानंतर यामध्ये आणखीन काय दिले बघा, Allotment of seat will be done online by running software. ज्या काही सीट्स तुम्हाला अलॉट होतील या ठिकाणी ते सगळे सॉफ्टवेअर द्वारा म्हणजे सीईटी सेलच्या पोर्टलवरच होणार आहे. काय होणार आहे या ठिकाणी? अलॉटमेंट होणार आहे. कुठल्याही कॉलेज लेवलला तुम्हाला अलॉटमेंट होणार नाही, तुम्हाला जी अलॉटमेंट होईल ती सीईटी सेल मार्फतच होणार आहे. ओके, त्यानंतर बघा, there will be no, हे बघा, there will be no institutional level round for any seat remaining vacant after online stray vacancy round process as per N M C circular. बघा या ठिकाणी कुठलंही तुमचं इन्स्टिट्यूशनल राऊंड कॉलेज लेवलला राऊंड होणार नाही. ज्या काही सीट्स असतील बघा तुम्हाला त्या कशा अलॉटमेंट होणार आहे, सीईटी सेलच्या सॉफ्टवेअरद्वारेच अलॉटमेंट होणार आहे आणि यांची जी निवड यादी ती सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरतीच लागणार आहे. बरं, आता बऱ्याचशा मुलांच्या बऱ्याचशा पालकांच्या मनात असा एक प्रश्न निर्माण झाला असेल, सर स्ट्रे वेकन्सीचा चौथा राऊंड होणारच आहे, पण या चौथ्या राऊंडमध्ये खूप सारे कॅन्डिडेट असे असतील ज्यांना कॉलेजला ऍडमिशन भेटेल पण त्यांनी ते कॅन्सल पण करू शकता, मग त्या सीट्स पण वॅकंट राहतील, मग त्यांचं काय? तर विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात द्या इकडं, जर चौथ्या राऊंड नंतर जर सीट्स वॅकंट राहत आहेत तर नव्याने सिलेक्शन लिस्ट येते पोर्टलवरती. ओके, पाचव्या राऊंडसाठी काही नव्याने या ठिकाणी काही सिलेक्शन लिस्ट येईल, त्या राऊंडसाठी तुम्हाला कुठलेही चॉईसेस भरायचे नाही. मग आता काय करायचं, आता काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करायची, कारण शेवटची वेळ मित्रांनो, शेवटची संधी आहे. जर तुम्ही प्रॉपर काउन्सिलिंग केली नाही याच्या पुढे चॉईसेस भरता येणार नाही. आता शेवटच्या वेळेस भरायचे आणि जर प्रॉपरपणे करायचं असेल तर तुम्ही Next Step Academy सोबत जोडू शकता. आम्ही कशी लिस्ट बनवून देतो हे थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो, मग तुम्ही तुमचा विचार करू शकता का तुम्ही आमच्याकडेच या ठिकाणी का काउन्सिलिंग जॉईन करावी. ओके, तुमची लिस्ट कशी असायला पाहिजे हे तुम्हाला मी या ठिकाणी काय दाखवतो मित्रांनो, आता दाखवतो. ओके, बघा आपली लिस्ट इतरांपेक्षा कशी वेगळी असते मी थोडक्यात तुम्हाला दाखवतो. बघा हा आपला MBBS BDS चा राऊंड झाला होता बघा, second round. Okay, third round साठी मुलांच्या आता चॉईसेस सुरू आहे. ओके, म्हणजे झाले या ठिकाणी अलॉटमेंट येणारच आहे आता. तर विद्यार्थी मित्रांना आपण अशा प्रकारे लिस्ट बनवून दिली होती बघा. बघा सगळे जे कॉलेजेस आहेत टॉप रँकिंग वाईज यामध्ये अरेंज केलेले मित्रांनो. त्यानंतर open, O B C, E W S, V J, N T C, N T B, N T D, S C B C, S C, S T या कॅटेगरीचा काय Cut-off केलं तर मागच्या राऊंडला, ओके, मागच्या वर्षाचं नाही बोलत विद्यार्थी मित्रांनो, मागच्या राऊंडला म्हणजे जर तुम्ही BAMS BHMS साठी जर जॉईन करताय तर तुम्हाला अगोदरच कळून जाणार तिसऱ्या राऊंडला आमच्या कॅटेगरीमधून कोणत्या कॉलेजला किती Cut-off गेलेला आहे, मग आम्हाला कोणता कॉलेज भेटू शकतो, मग तुम्ही त्या बेसिसवर काय करू शकता, चॉईसेस भरू शकता.
म्हणजे यामध्ये काय होईल विद्यार्थी मित्रांनो, ज्या चांगल्यातलं चांगलं कॉलेज तुम्हाला काय होऊ शकतो, अलॉट होऊ शकतो. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मनात एकच प्रश्न पडतोय, स्ट्रे वेकेन्सी साठी Cut-off किती कमी जाऊ शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, खूप सारे विद्यार्थी मित्र तिसऱ्या राऊंडला चॉईस फिलिंग मध्ये मिस्टेक करतात. आता काय असते ती मिस्टेक? बघा, खूप सारे विद्यार्थ्यांना BAMS करायचा असतो, प्युअर BAMS, पण त्यांना पहिल्या दुसऱ्यात अलॉटमेंट झालेली नसती. खूपशे कॅन्डिडेट आहे बघा ज्यांनी आता कॉल करून सातत्याने तेच विचारताय, सर आम्हाला BAMS पहिल्यात नाही भेटलं, दुसऱ्यात नाही भेटलं, मग तिसऱ्यात आम्ही BHMS च्या चॉईसेस या ठिकाणी ऍड करून दिले आणि आता BHMS चा आम्हाला कॉलेज भेटलंय, मग आता आम्ही काय करायला पाहिजे सर, आम्हाला पुढचा राऊंड खेळता येईल का? तर त्या विद्यार्थ्यांना पुढचा राऊंड खेळता येत नाही. म्हणजे ज्यांना प्युअर BAMS करायचं होतं त्या मुलांना BHMS भेटलं होतं, पण ते आता घेणार नाही. आता घेतलं नाही तर ते पुढे पण जाऊ शकत नाही, ते झाले प्रोसेसच्या बाहेर, बरोबर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जो स्ट्रे वेकेन्सीचा राऊंड असतो याला तेच मुलं एलिजिबल असतात ज्यांना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यात कुठलीही सीट भेटलेली नाहीये. मग आता असेच मुलं आहेत ज्यांना अजूनपर्यंत कुठलीच अलॉटमेंट झालेली, म्हणजे ज्यांना चांगला स्कोर होता, ज्यांना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये कुठली जरी अलॉटमेंट झालेली असेल ते विद्यार्थी सुद्धा एलिजिबल नसणार. ओके, तर आता जर तुम्ही प्रॉपरपणे करताय, तुम्हाला जर माहित पडते या कॉलेजला एक्स वाय झेड कॉलेजला एवढं एवढं Cut-off गेलंय, समजा या कॉलेजला चार लाख Cut-off गेले आणि माझी रँक तर चार लाख एक हजार आहे, मग मला हा भेटू शकतो. बरं, या कॉलेजला जर पाच लाख Cut-off गेले आणि मी जर या कॉलेजला जर वरती टाकून दिला तर मला चार लाखावाला चार लाखाचा जो कॉलेज होता तो तर खूप चांगला होता, पण मला आता पाच लाखाचा भेटलाय. मग हे सगळी गलती कशावरून होते? चॉईस फिलिंग वरून होते. तुम्हाला सगळ्या कॉलेजचं काय Cut-off माहित असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, आताच्या स्थितीला Cut-off माहिती असायला पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या कॉलेजसाठी तुम्ही एवढी मेहनत घेतली, घरच्यांपासून लांब राहिले, ओके, दोन वर्ष हॉस्टेलवरती हॉस्टेलवरती राहिले, मेसचं जेवण केले, आता विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला प्रॉपर कॉलेज नाही भेटले तर हे सगळी तुमची मेहनत या ठिकाणी काय होणार, झिरो होणार. तर यासाठी काय करावं लागणार, तुम्हाला एकदम परफेक्ट या ठिकाणी काउन्सिलिंग करावं लागणार आहे, खूप स्ट्रॅटेजिकली तुम्हाला जावं लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि प्रॉपरली या ठिकाणी चॉईसेस भरावं लागणार आहे, आणि जेणेकरून तुमच्या एवढ्या मेहनतीला यश कधी येणार, ज्यावेळेस तुम्ही सगळ्या गोष्टी प्रॉपर करणार. तर आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल तर बघा हा नंबर दिसतोय तुम्हाला nine six triple nine zero seven seven double zero. व्हॉट्सअपला message करायचंय, I am interested in paid counselling. Okay, payment झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आमच्याकडून देण्यात येईल, स्वतः मी तुमच्याशी कॉलवर बोलेल. ओके, तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते आपण पर्सनल लेवलला या ठिकाणी सॉल्व्ह करूया. आणि विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, अगोदर कॉल कोणीच करायचं नाही, पेमेंट झाल्यानंतरच कॉल करायचंय. ओके, आणि या काउन्सिलिंगला जॉईन करण्यासाठी जी फीस असणार आहे फक्त या ठिकाणी नऊशे नव्याण्णव असणार आहे. जर जॉईन करायचं असेल तर लगेच जॉईन करून घ्या. आपण ही जी फीस आहे बघा दोन दिवसांनी चौदाशे नव्याण्णव करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल ते आता नऊशे नव्याण्णव मध्ये जॉईन करू शकता. फक्त दोन दिवसासाठी तुमच्याकडे काय सूट आहे विद्यार्थी मित्रांनो. चला तर माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे, तुमच्या मित्रांना शेअर करायचे. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.